मात्र ठीक आहे, आता महानगरपालिका आहे, मात्र ह्याच्यापूर्वीच्या ज्या इलेक्शन झालेल्या आहेत धर्माच्या जातीच्या नावावरती निवडल्या जातात किंवा त्या अजेंडासुद्धा ठरवला जातो की धर्मा आणि जातीवरून, हे किती समाजासाठी वाईट ठरतं?
हे नाकारता येणार नाहीत की आपल्या भारत हा धर्मनिरपेक्ष आहे, बरोबर? धर्मनिरपेक्ष आहेत, प्रत्येक धर्माची इथे लोक राहतात, समाजाची लोक राहतात.
बरोबर आहे,
पण कसं आहे की आपल्या घरात सुद्धा, आपल्या घराचं उदाहरण देईल की आपण ज्या घरात वागतो, आपल्याला आई वडील जे संस्कार देतात त्या पद्धतीनेच ते आपण रुज रुज रुजवतो आपण स्वतःमध्ये आणि त्या पद्धतीने चालतो.
बरोबर आहे,
म्हणजे आपल्यावरती आपल्या समाजाचा, आपल्या घराचा, आपल्या धर्माचा आपण ज्या जातो त्याचा प्रभाव आहे, बरोबर आहे.
बरोबर
या गोष्टी सगळेजण ऍक्सेप्ट करतात, तुम्ही देखील ऍक्सेप्ट करतात. मग थोडासा प्रभाव या गोष्टींचा ठरतो. जशा मागे तुम्ही आता बोललात की मागे इलेक्शन्स कधी धर्मावरती झालेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव ठरून का हे राजकीय पार्ट्या काही त्यांचा अजेंडा ठेवतात त्यांच्या पॉलिटिकल ह्याच्यासाठी, मग तो त्या लोकांपुढे मांडतात.
बरोबर.
काही लोकांना ते पटतं, काही लोक नाही पटत, त्या पद्धतीने ते मतदानाचं स्वरूप त्यांना मिळतं त्या गोष्टीसाठी.